कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या विविध क्षेत्रात निवड झाल्याने त्यांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची छोटेखानी बैठक रायगड निवासस्थानी आयोजित केली होती दरम्यान राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शाहू राजे शिंदे यांचे भारत संचार निगम लिमिटेड तथा एलच्या नाशिक ॲडवायझरी कमिटी सदस्यपदी तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष योगेश भाऊ सोलोने यांची पुणे डिव्हिजन रेल्वे बोर्डाच्या डी आर यू सी सी सदस्य पद तसेच येवला तालुका खरेदी विक्री संघावर सुनीलभाऊ देशमुख यांची चेअरमन पदी निवड झालेल्याचा रायगड निवासस्थानी यथोचित सत्कार करण्यात आला आगामी काळात होऊ घातलेला नगरपालिका पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकी संदर्भात देखील चर्चा झाली राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी पक्ष बांधण्यासाठी प्रयत्नशील राहावे अशा सूचना ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी कार्यकर्त्यांना दिल्या डी एस फोर न्यूज साठी दीपक सोनोने येवला आमचे दोन सहकारी जे योगेश सोनोने सोनवणे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे त्यांची पुन्हा डिव्हिजनच्या रेल्वे समितीवर सल्लागार म्हणून नियुक्ती मान्य खासदार सरांनी केलेली आहे तसेच शाहू शिंदे याला देखील बी एस एन एलवर त्या ठिकाणी संधी दिली त्या सल्लागार समितीवर आणि येवला तालुका खरेदी विक्री संघ याची जी तीन वर्षापूर्वी साधारण बिनविरोध निवडणूक केलेली होती त्या निवडणुकीच्या दरम्यान जे ठरलं होतं त्या निर्देशानुसार आज या वेळेस आमच्या पक्षाला आमच्या गटाला चेअरमनपद पद हे दिलं जाणार होतं आणि ते रोटेशन प्रमाणे रिक्त झालेलं चेअरमनपद पद यावर आज या ठिकाणी सुनील संभाजीराव देशमुख या आपल्या कार्यकर्त्याला संधी मिळाली चेअरमन म्हणून आणि आपले जे दुसरे संचालक आहेत ऋषिकेश कुरे या दोघांमध्ये नाव सुचवायचं होतं त्याप्रमाणे मी सुनीलचं सुचवलं आणि ऋषिकेशला देखील भविष्यामध्ये रोटेशननुसार संधी मिळणार आहे त्याप्रमाणे तो देखील पदाधिकारी निश्चितपणे अशा रीतीनं या ठिकाणी ही निवड देखील जी झाली आहे त्या तिघांचेही सत्कार या ठिकाणी पक्षाच्या वतीनं करण्याचा आपल्याला निर्णय झाला आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांना विशेषतः पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं ते या ठिकाणी आले त्यांचा सत्कार केला आणि अपेक्षा व्यक्त केली जी जबाबदारी या तिघांनाही त्यांच्या त्यांच्या या समितीला असेल चेअरमन म्हणून असेल त्यांच्याकडनं ती चांगल्या रीतीनं कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी संधी येईल त्याचं सोनं करण्याच्या पद्धतीनं त्या ठिकाणी जबाबदारीचं पालन व्हावं ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त केली आणि निश्चितपणे आमचे जे कार्यकर्ते आहे आमच्या पक्षाचे आणि माझे जे, जे सर्व सहकारी आहेत ते त्या भूमिकेला न्याय देतील अशी मी या ठिकाणी खात्रीपूर्वक अशा बाळगतो आणि पुनशे एक वार या तिघांतही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी अभिनंदन करत असतानीच आमचे एक वाल्मिक सोपे काल त्यांचा वाढदिवस झाला त्यांचा देखील या ठिकाणी आम्ही येतो की तसा वाढदिवसाचा सत्कार केलेला आहे अशा रीतीनं आज या ठिकाणी ह्या चौघांच्या संदर्भात छोटेखानी हा रायगड निवासी कार्यक्रम ठेवला होता त्याला कार्यकर्ते उपस्थित होते आणि विशेषतः आपण सर्व पत्रकार देखील या ठिकाणी आलेत आपलं देखील या ठिकाणी मी धन्यवाद मानून या ठिकाणी आभार व्यक्त करतो थांबतो जय हिंद Yeah, my